नमस्कार. आज संक्रांती आहे. बाया व्यवसायाला जात्यात, वौसा आणत्यात, बोर, वंब्या, हरभरा, हुरडा, ज्वारीचा, शेंगदाणे, ऊस आता सगळं मिळून वौसा करीत्यात. तिळगुळ पण त्यात टाकीत्यात. सुगडी बिगडी घेऊन येतात कुंभाराच्या इथून. आता काय कुंभार एवढे नाही बनवते, आता रेडीमेड आणत्यात, रेडीमेडच करीत्यात, इकायला असा रेडीमेडच. का मग आता संध्याकाळच्या बाया जाणार आता तीनच्या पुढं वावसायला. मग वावसायला गेल्यावर मग ते यायचा वावसा तिला, तिचा वावसा येला, ह्या देवाला ववस, त्या देवाला ववस, असं करीत्यात. तेवढंच आपल्या सक्रातीचा सण बायांचा असतो म्हणल्या तेवढंच बायांना गावात जायला भेटतं थोडंसं, बा दिलसवड भेटती सासरवासनींना. नाही तर पहिल्या बाया लई सासरवासनी होत्या, आता नाही एवढ्या म्हणाय, पण तरी पण जात्यात. काय काय खेड्यापाड्यातल्या पोरींना नाही भेटत गावात जायला, माणसात बसायला, माणसात जायला, कामाने पोरी असत्यात. ये ग सकराती सण ग वौसा कवा केला बाई, ये ग सकराती सण ग वौसा कवा केला बाई. आता ये ग सकराती सण ग वौसा कवा केला बाई, ये ग सकराती सण ग वौसा कवा केला बाई. हातात ग सुग येडी ग मैना ववसाया जाई, हातात ग सुग येडी ग मैना ववसाया जाई, ग वौसा कवा केला बाई. ये ग सकराती सण ग ववशाची ताट किती, ये ग सकराती सण ग ववशाची ताट किती, ग ववशाची ताट किती. नंदा जावा ग चौघी जणी, सासू त्यात पाचवी होती. नंदा जावा ग चौघी जणी, ग सासू त्यात पाचवी होती, ग ववशाची ताट किती. ये ग सकराती सण ग तिळगुळायाला वाटी, ये ग सकराती सण ग तिळगुळायाला वाटी, ग तिळगुळायाला वाटी. मैना माझी ही ग बेटी, ग लहान मोठ्या यांना वाटी. मैना माझी ही ग बेटी, ग लहान मोठ्या यांना वाटी, ग तिळगुळायाला वाटी. ये ग सकराती सण ग उसाची ग कांडी मोडी, ये ग सकराती सण ग उसाची ग कांडी मोडी.
जायचं ग गावामंदी गणेश लग्नाची साडी. जायचं ग गावामंदी गणेश लग्नाची साडी. ऊसाची ग कांडी मोडी, ऊसाची ग कांडी मोडी. यग सकराती सण ग ववसाचा गाजा वाजा. यग सकराती सण ग गाजराचा आला पाला, गाजराचा आला पाला. सासूला ग काळ यजी ग ववसा हवसनी केला. सासूला ग काळ यजी ववसा हवसनी केला. गाजराचा आला पाला, गाजराचा आला पाला. यग सकराती सण ग आनंद जावयाला मोठा. यग सकराती सण ग आनंद जावयाला मोठा, आनंद जावयाला मोठा. यग मांढराचा घाट, यंग काळू आईचा वटा. यग मांढराचा घाट ग यंग काळू आईचा वटा. जहावला आनंद मोठा, जहावला आनंद मोठा. यग सकराती सण ग तिळगुळ कवा देती. यग सकराती सण ग तिळगुळ कवा देती, ग तिळगुळ कवा देती. लाडकी ग मैना ग नात मुक्कामाला होती. लाडकी ग मैना ग नात मुक्कामाला होती. ग तिळगुळ कवा देती. जुन्या ग काळामंदी ग तिळगुळ हावरीच. जुन्या ग काळामंदी ग तिळगुळ हावरीच, ग तिळगुळ हावरीच. करीते ग कवतिक बहाळाच्या नवरीच. करीते ग कवतिक बहाळाच्या नवरीच. ग तिळगुळ हावरीच, ग तिळगुळ हावरीच. जुन्या ग काळामंदी तिळगुळ कागद येती. जुन्या ग काळामंदी ग तिळगुळ कागद येती, ग तिळगुळ कागद येती. जुनी ग मानयस ग मिळून मिसळून राहती. जुनी ग मानयस ग मिळून मिसळून राहती. ग तिळगुळ कागद येती, जुन्या ग काळामध्ये ग तिळगुळायाचं ध्यान, जुन्या ग काळामध्ये ग तिळगुळायाचं ध्यान, ग तिळगुळायाचं ध्यान. मैनाचा ग सासयरा ग गोड गुलाबीन रान, मैनाचा ग सासयरा ग गोडी गुलाबीन रान, ग तिळगुळायाचं ध्यान. गावा ग मंदी येई ग गोडी गुलाबीन रान. सासू ग सासऱ्यानी ग मैना माझी ती हसरी, सासू ग सासऱ्यानी ग मैना माझी ती हसरी, ग मैना माझी ती हसरी. सख घराती सण ग बस ववसाया वसरी, सख घराती सण ग बस ववसाया वसरी, ग मैना माझी ती हसरी, मैना माझी ती हसरी. ये ग सकराती सण ग सुन गावामंदी जाई, ये ग सकराती सुन, हे ग सकराती सण ग सुन गावामंदी जाई. सासू ग सासऱ्याला ग तिळगुळ घेऊन येई, सासू ग सासऱ्याला ग तिळगुळ घेऊन येई, ग सुन गावामंदी जाई. दंडू ग दंड पाणी ग उसा संग शेवरीला, दंडू ग दंड पाणी ग उसा संग शेवरीला, ग उसा संग शेवरीला. पैठ गयनी साडी बहाळाच्या नवरीला, पैठ गयनी साडी बाळाच्या नवरीला, ग उसा संग शेवरीला. यग लावयल कान, यग लावयल कांद ग पाणी कांद्याला भरीती, यग लावयल कांद ग पाणी कांद्याला भरीती. सणा ग सुदीस घाल शेत कर्याच किती, संक घरात सण ग हात हाल शेत कर्याच किती, ग पाणी कांद्याला भरीती. यग लावयल कांद ग कांद्याचं वहीन काही, यग लावयल कांद ग कांद्याचं वहीन काही. शेतकरी धर्मात ग मला शिवाय आधार नाही, शेतकरी धर्मात ग मला शिवाय आधार नाही, ग कांद्याचं होतं काही, कांद्याचं होतं काही. शेतकरी ग धर्म उद्धार किती मोठा, शेतकरी ग धर्म उद्धार किती मोठा ग, उद्धार किती मोठा. सणासुदीच्या दिवशी गव वसायला नाही तोटा. सणासुदीच्या दिवशी गव वशाला नाही तोटा, उद्धार किती मोठा.